हे काय आणलं तुम्ही याच्यामध्ये?
काय सांगू तुम्हाला, याच्यामध्ये मासे पकडले मी आता, काय सांगू, हे दाखवतो तुम्हाला मी. हे मासे पकडायलाच गेलो होतो मी तिकडं, त्याच्यामध्ये आता मला दोन चार मासे लागले तर चांगले.
कोण
हे बघा, अजून जिवंत आहे.
कोणता मासा आहे ते?
याला चिलापी मासा म्हणतात. अशी वरती काटे असते, त्याला खायला टेस्टी आहे आणि सर्वत्र गोदावरीच्या नदीमधला फ्रेश मासा आहे आणि सर्वत्र आढळतो असा हा मासा. अजून एक दाखवतो तुम्हाला, थांबा एक मिनिट. तो मासा तुम्ही कधी बघितलाही नसेल. हे बघा, हा गोड्या पाण्यातला बोंबील, म्हणजे याला चोचा वगैरे आणि वेगवेगळे नावं आहेत ह्या माशाला. याला हे बघा, याचं तोंड किती डेंजर आहे आणि वरच्या साईडला पूर्ण असे दात आहेत त्याला. हे बघा, जे की हाताला पण लागू शकतात. आपण बघू शकता या ठिकाणी असे त्याला दात आहेत. आणि हा गोड्या पाण्यातला बोंबील आहे असा. आणि आता आता हे चिलापी मासा तर मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. हे बघा, जिवंतच आहे अजून, आता जस्ट आणला मी तो. हे बघा, जिवंतच आहे. मासे हे आरोग्यासाठी किती चांगले असतात हे लोकांना नाही माहीत. लोक चिकन खातात, हॉब्रेड चिकन खातात, ते चांगलं नसतं आरोग्यासाठी. मासे हे आरोग्यासाठी खूप चांगले असतात आणि मोठे मोठे डॉक्टरांनी सुद्धा सांगितलेलं आहे मासे किती आरोग्यासाठी चांगले असतात. आणि हे जे गोड्या पाण्यामधले हे जे मासे तुम्ही जर खाल्ले तर नक्कीच यामध्ये प्रोटीन असतात. आणि हे फ्रेश मासे, असे मासे छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि खूप दूर नाही, तर तीस चाळीस किलोमीटर अंतरावरच. आणि संभाजीनगरचे कितीतरी लोक इकडे मासे पकडण्यासाठी येतात. कितीतरी लोकांचा उदरनिर्वाह याच माशावर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी जिवंतच आहे हा मासा. याला मी इथं ठेवतो. असे मी पाच सहा किती पकडलेत बघा. हे बघा दोन, हे बघा हा एक आहे, जिवंतच आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी तीन आहेत. हे बघा, मी तुम्हाला आता ज्या माशाबद्दल माहिती सांगितली तो हा आहे. हे बघा, हा हा जिवंतच आहे अजून. अजून एक पकडलाय, एक मिनिट. याला ना पंखाला काटे असतात आणि खूप हळूवार आम्हाला खूप रिस्क घेऊन हे मासे पकडावे लागतात, कारण आमचा संपूर्ण उदरनिर्वाह याच माशावर आहे. आणि आमचा जो कहार समाज आहे तो संपूर्ण याच माशावर जगतो, कारण आमचं जे समाज आहे ते जास्त उच्च शिक्षित नाही, त्याच्यामुळे आणि शिक्षणाचा प्रसारही कमी झाला, शासनाच्या अपुऱ्या सोयी आहेत, त्यामुळे आमच्या समाजामध्ये बरेच विद्यार्थी असो, मुलं असो, शिक्षण घेत नाहीत.
जो पारंपरिक व्यवसाय आहे तो मासेमारी आपण बघू शकता या ठिकाणी. हे मासे आहेत ना, यावरच आमचा उदरनिर्वाह आहे. आपण बघू शकता, खूप रिस्क घेऊन मी हे मासे पकडले. तिथं मगर होती, माहिती आहे का? तिथं मगर होती, मी बघितली आता, ती पाण्यात पळाली. सरासरी माझ्या एवढी असेल ती. हे बघा हे मासे, हे बघा या ठिकाणी किती पकडलेत मी. हे बघा दोन, हे तीन, हे चार, हे पाच. अरे बापरे, हे काटा लागला ना हाताला, सरासरी आठ दिवस नीट होत नसतो. हे बघा या वरच्या साईडला हे काटे असतात पंखाला, जे की ते प्रोटेक्ट त्यांच्या संरक्षणासाठी असतात. हे बघ, आपण बघू शकता. हे बघा ह्या पंखामध्येच काटे आहेत. सॉफ्टली असं उलट जर फिरवलं ना ते लागत नसतात. हे बघा. चला आता आम्ही हे मासे मार्केटमध्ये नेऊन विकणार आहोत. आणि आज आम्हाला एवढेच मासे सापडलेत. आणि हे मासे काय आता शंभर दोनशे रुपयाचेच होणार, जास्त नाही. आमचं सकाळपासून वेळ गेलात मासे पकडण्यासाठी. खूप मेहनत घ्यावं लागते मित्रांनो. नवीन चॅनल आहे यूट्यूबचं, थोडं सपोर्ट करा, तेवढीच अपेक्षा करतो तुमच्याकडून. आता मी टाकतोय याच्यामध्ये, कारण नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलं आहे, तुमच्या सपोर्टची आवश्यकता आहे. आणि तुम्हाला जर असे गोड्या पाण्यातले जर मासे लागत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला छान असे फ्रेश मासे आम्ही वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिळत असतात आम्हाला, पण आज मिळाले नाही, कारण सरासरी तापमान एक्केचाळीस बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेलं होतं आणि एवढ्या तापमानामध्ये मासेसुद्धा वर येत नाही. माणसाचे काय हाल होतील माहीत नाही. चला आता याला मार्केटमध्ये घेऊन जाऊ.